तो तो टाकता येतो घरातल्या द्रोहाला करायचं काय ज्यांनी साहेबांचं सा राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याशी निगोशिएशन होऊच शकत नाही दिल्लीला जेव्हा ते एकटे बसत असतील मला काय वाटत असेल हे विचार त्यांना सतावत नसतील की मी काय चुकलो कुठे चुकलो ह्याला काय कमी केलं पाण्यात पोणारा मासा रडताना दिसतच नाही कोणाला साहेबांच्या चेहऱ्यावर दुःख नाही म्हणजे त्यांना दुःख होत नाही असं वाटतं का ते बोलून दाखवत नाहीत म्हणून त्यांना दुःख होत नाही असं वाटतं तुमचं कर्तृत्व इतकं महान आहे ना तुम्हाला वाटतं अख्खा महाराष्ट्र तुमच्या मागे असं तुम्ही म्हणताना घ्या ना स्वतंत्र निशाने घ्या ना स्वतंत्र पक्षाचं नाव आणि जा जनतेसमोर जनता जनार्दन ठरवेल ना काय करायचं ज्या घरांनी तुम्हाला सहा पद दिली ऐश्वर दिलं नाव दिला सन्मान दिला त्या घराला पाडताना त्याच्यावर हातोडा मारताना तुम्हाल तुम्हाला काय वाटत नाही त्यांच्याकडनं काय अपेक्षा बाळगायच्या बेरोजगारी स्पर्धा परीक्षा भ्रष्टाचार गोंधळलेलं सरकार या सगळ्या गोष्टी बाजूला राहाव्यात म्हणून तर भुजबळांनाही सुपारी आहे भुजबळ बोलत नाहीये भुजबळ पोप्पट झाले अजितदा निर्माण केलेला दहशत आणि दरारा ह्याचा त्यावेळेस मी बळी ही डबल एक शोल्ड वर आहे म्हणजे एकीकडे अजितदादांच्या इथनं त्रास आणि दुसरीकडनं एकनाथ शिंदेकडनं त्रास म्हणजे खर तर राष्ट्रवादीमध्ये सर्वात वाईट अवस्था